परळी शहरातून मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये आंदोलनाला बसले होते, त्यांनी उपोषण केलं होतं, त्यावेळेस त्यांची तब्येत अतिशय खालावलेली होती आणि अशा खालावलेल्या तब्येतीमध्ये अनेक मराठा समाज बांधवांनी वेगवेगळे नवस उपवास या ठिकाणी केलेले होते.
शांत बस, शांत बसा.
आणि त्या परळीचे आमचे जे काही आबासाहेब देशमुख आहेत, त्यांनी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीची सुधारणा व्हावी, त्यांची तब्येत चांगली व्हावी यासाठी एक नवस बोलला होता किंवा परळी ते तुळजापूर पायी दिंडीमध्ये पायी या ठिकाणी येऊन मी या ठिकाणी दर्शन घेईन आणि आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभो यासाठी आज नवसपूर्ती करण्यासाठी परळी तालुक्यातून आपले बांधव या ठिकाणी अगदी शांततेच्या मार्गानं तुळजापूर वारीसाठी पायी निघालेले होते. आणि ही रॅली निघत असताना वेगवेगळ्या चौकातील महापुरुषांच्या प्रतिमांना हार घालून ही रॅली या ठिकाणी पुढे जात होती. याच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, या सर्वांना अभिवादन करून रॅली या ठिकाणी आझाद चौकातून वैद्यनाथ कॉलेजकडे येत असताना अचानकपणाने काही तरुणांना रॅलीमधील अजय देशमुख नावाच्या आमच्या बांधवाला विनाकारण काही समन नसताना या ठिकाणी मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. तो अतिशय निषेधार्ह आहे आणि लाज वाटणारा आहे. मराठा समाज आपल्या हक्काच्या मुलाबाळांच्यासाठी आपण आरक्षण मागत आहोत, कुणाचाही विरोध करत नाहीत किंवा कुणाच्या विरोधात पण नाहीत. आणि मग हे सगळं असताना अगदी शांततेच्या मार्गाने रॅली निघत असताना मराठा समाज बांधवावर परळी शहरामध्ये असा भ्याड हल्ला व्हावा हे अतिशय निंदाजनक आहे आणि याचा संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि परळी तालुक्याच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दामध्ये याचा निषेध करतो. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली, आम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलेलो आहोत. पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, आम्हाला वातावरण दूषित करायचं नाही. ज्यांनी कुणी या पद्धतीचा हल्ला केला त्यांच्यावर कठोर कारवाई करा, त्यांना अटक करा, अशी संपूर्ण सकल मराठा समाजाची मागणी आहे. आणि हे झाल्याशिवाय आम्ही ही या ठिकाणी तुळजापूर पायदिंडी पुढे जाणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध याला.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
राजभाऊ.